हिंदू धर्मातील एक प्रमुख आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण म्हणजे नवरात्र. तर आपल्या शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. तर या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याकडून शक्य तेवढी उपासना करा, तसेच आपल्या कुळदेवीची सेवा करा. तर यावर्षी देवीचे आगमन हे हत्तीवरून आहे. तर या 9 दिवसांमध्ये 9 रंग परिधान केले जातात. तर ते शुभ रंग कोणते आहेत, कोणत्या दिवशी कोणती माळ आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तसेच त्या दिवशी नैवेद्य कोणता असणार आहे तेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कोणते मंत्र आहेत आणि तिथी कशा आहे तेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर नवरात्रीचा पहिला दिवस सोमवार 22 सप्टेंबर, प्रथम रूप शैलपुत्री, शुभ रंग असणार आहे पांढरा. तसेच नैवेद्य हा त्या दिवशी असणार आहे गाईचे तूप किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ. तसेच पहिली माळ 11 विड्याच्या पानांची माळ असणार आहे, ती अर्पण करायची आहे. शैलपुत्रे नमः याचा जप करावा. शैलपुत्रे देवी हे दुर्गा मातेच्या रूपातील पहिलं रूप असून जी हिमालय पर्वताची कन्या असून तिला पर्वतकन्या म्हणून ओळखले जाते. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्रे म्हणजे कन्या, म्हणून शैलपुत्रे असे नाव पडले आहे. दुसरा दिवस 23 सप्टेंबर, द्वितीय रूपे ब्रह्मचारिणी असून शुभ रंग हा लाल असून नैवेद्य हा साखरेचा दाखवावा. आणि दुसरी माळ ही गोकर्णाच्या फुलांची माळ किंवा पांढऱ्या फुलांची माळ किंवा मोगऱ्याच्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. त्या दिवशी मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. ब्रह्मचारिणी ही देवीचे दुसरे रूप असून त्यांना तपश्चारिणी म्हणूनही ओळखले जाते, कारण त्यांनी भगवान शंकरांना आपला पती म्हणून मिळावे म्हणून घोर तपश्चर्या केली होती. तिसरा दिवस 24 सप्टेंबर वार बुधवार, तसेच 25 सप्टेंबर ला तृतीया तिथी आली आहे. त्यामुळे 24 तसेच 25 सप्टेंबर तृतीया रूप चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. तृतीय रूप हे चंद्रघंटा आहे. शुभ रंग हा निळा असून नैवेद्य हे दूध अर्पण करायचे आहे. तसेच तिसरी माळ तुळशीची अर्पण करायची आहे आणि मंत्र हा ओम देवी चंद्रघंटाय नमः. तिचे नाव हे तिच्या कपाळावरच्या अर्धचंद्रासारख्या आकाराच्या घंटेवरून पडले आहे. ही शांती आणि शौर्याचे प्रतीक आहे. तिने महिषासुराचा वध केला होता. आता चौथा दिवस, चौथी माळ, 26 सप्टेंबर शुक्रवार या दिवशी असणार आहे. चतुर्थी तिथी ही सकाळी 9:31 असून 26 सप्टेंबरला आपल्याला चौथी माळ साजरी करायची आहे. कारण देवीचे रूप हे कुष्मांडा असून शुभ रंग पिवळा आहे. नैवेद्य हा मालपुवा किंवा गोड भजी असा दाखवावा. फुलांची माळ ही केशरी किंवा भगवी फुले जसे की झेंडूचीही तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः, जिला तिच्या दिव्य हास्याने सृष्टी निर्माण करण्याचे श्रेय दिले जाते. तिची उपासना केल्याने आरोग्य, शक्ती, समृद्धी प्राप्त होते. आता पंचमी तिथी, पाचवा दिवस 27 सप्टेंबर शनिवार, देवीचे रूप स्कंदमाता असून शुभ रंग हा हिरवा असून नैवेद्य हा केळी आहे. तसेच माळ ही 11 बेलपानांची माळ असून पंचमी तिथी ही 26 तारखेला 9:32 सुरू होत असून 27 तारखेला 12:03 संपते आहे.
उदयतिथीला आपल्या हिंदू धर्मात धरली जाते, त्यामुळे पंचमीच्या सेवा या 26 तारखेलाच करायच्या आहेत. मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताय नमः. स्कंदमाता ही युद्धदेवता कार्तिकेय यांचे एक नाव असून त्यांची माता असल्याने दुर्गा देवीला स्कंदमाता असेही म्हटले जाते. सहावा दिवस 28 सप्टेंबर रविवार, षष्ठी तिथी असून देवीचे रूप कात्यायनी, रंग हा शुभ रंग हा राखाडी असून नैवेद्य मध अर्पण करावे. तसेच कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः. कात्यायनी देवी ही महर्षी कात्यायन यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन त्यांनी त्यांची पुत्री किंवा कन्या म्हणून जन्म घेतला, म्हणून तिला कात्यायनी म्हणतात. तिच्या पूजेने सर्व अडथळे दूर होतात. सातवा दिवस 29 सप्टेंबर सोमवार, सप्तमी तिथी, देवीचे रूप हे कालरात्री असून शुभ रंग हा केशरी असून नैवेद्य कडाकणीचा दाखवावा. तसेच माळही झेंडूच्या फुलांची घटाला अर्पण करावे. मंत्र आहे ओम देवी कालरात्रे नमः. कालरात्री ही शुभ फळ देणारी शुभंकरी आहे. आठवा दिवस आहे 30 सप्टेंबर मंगळवार, महाअष्टमी तिथी, देवीचे रूप हे आहे महागौरी असून शुभ रंग मोरपंखी असून नैवेद्य हा खीरपुरी हा अर्पण करावा. घटाला फुलांची माळ ही शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी महागौरे नमः. ही अत्यंत तेजस्वी, शांत, पवित्र आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे. नववा दिवस म्हणजे 1 ऑक्टोबर बुधवार, महानवमी तिथी, देवीची रूप सिद्धिरात्री असून शुभ रंग गुलाबी आहे. नैवेद्य पांढरे तीळ अर्पण करावे. माळ ही लिंबाची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रे नमः. जी सिद्धी शक्ती देणारी, ज्ञान देणारी देवी आहे. तर अशा प्रकारे नवरंग, 9 दिवसाचे नैवेद्य, मंत्र आहेत आणि ही देवीची 9 रूपे. तुम्हाला आवर्जून ही माहिती आवडली असेल. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक अँड शेअर करा. तसेच चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.